आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा केंद्रप्रमुख पदाच्या पदोन्नतीच्या संदर्भातला आहे. दिनांक 27 डिसेंबर 2023च्या या शासन परिपत्रकात केंद्रप्रमुख पदाच्या पदोन्नतीच्या अनुषंगाने काही महत्त्वाची सूचना ही दिलेली आहे. ग्रामविकास विभागाचा हा शासन निर्णय केंद्रप्रमुखांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण हा शासन निर्णय समजून घेऊया. यासाठी चार महत्त्वाचे संदर्भ हे आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे, ते आपण लक्षात घेऊ शकता. सुरुवातीला प्रस्तावना आहे. प्रस्तावनेत काय म्हटलं ते पहा. शालेय शिक्षण विभागाच्या संदर्भाधीन क्रमांक 1 येथील 14/11/1994च्या शासन निर्णयान्वये राज्यात केंद्रप्रमुखांची पदे निर्माण करण्यात आलेली आहेत. त्यानुसार केंद्रप्रमुख पदाचा मूळ तांत्रिक प्रशासकीय विभाग हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आहे. त्याचप्रमाणे केंद्रप्रमुख पदाची पदनिर्मिती, नियुक्ती, शैक्षणिक अर्हता व पदोन्नती संदर्भातील धोरण निश्चितीची कार्यवाही देखील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून करण्यात येते. मात्र केंद्रप्रमुख हे पद ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीत कार्यरत असल्याने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून केंद्रप्रमुख पदाबाबत वेळोवेळी विहित करण्यात आलेल्या धोरण निश्चितीनुसार महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा सेवा प्रवेश नियम 1967 मधील केंद्रप्रमुख पदाच्या सेवा प्रवेश नियमात आवश्यक त्या सुधारणा करण्याची कार्यवाही करण्याबाबत, त्याचप्रमाणे या संदर्भातील सुधारित अधिसूचना निर्गमित होईपर्यंत केंद्रप्रमुख संवर्गातील पदोन्नती संदर्भात संदर्भाधीन संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयातील तरतुदीप्रमाणे कार्यवाही करण्याच्या सूचना देण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने संदर्भाधीन संदर्भ क्रमांक 4 येथील पत्रान्वये सूचित केले आहे. केंद्रप्रमुख पदाची पदोन्नती प्रक्रियेची कार्यवाही शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून निश्चित करण्यात आलेल्या धोरणानुसार करावी की ग्रामविकास विभागाच्या अधिसूचनेतील तरतुदीनुसार कार्यवाही करावी याबाबत क्षेत्रीय कार्यालय स्तरावर संभ्रम निर्माण होत असतो. परिणामी प्रत्येक जिल्ह्यात केंद्रप्रमुख पदाच्या पदोन्नती संदर्भात स्वतंत्ररित्या कार्यपद्धती वापरून वेगवेगळी कार्यवाही केली जाते. त्या अनुषंगाने केंद्रप्रमुख पदाच्या पदोन्नतीच्या कार्यवाही संदर्भात राज्यात एकसूत्रता आणण्याच्या दृष्टीने मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार पुढीलप्रमाणे मार्गदर्शक सूचना देण्यात येत आहे.
शासनाचं परिपत्रक काय ते लक्षात घ्या. महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा सेवा प्रवेश नियम 1967 मधील केंद्रप्रमुख पदाच्या सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्याची कार्यवाही ही विधिवत असल्याने सदर विधिवत प्रक्रियेस काही अवधी लागण्याची शक्यता आहे. त्यानुसार शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या संदर्भातील क्रमांक 3 येथील दिनांक 1/12/2022 व दिनांक 27/9/2023च्या शासन निर्णयान्वये केंद्रप्रमुख पदासंदर्भात धोरण निश्चितीप्रमाणे महाराष्ट्र जिल्हा परिषदा सेवा सेवा प्रवेश नियम 1967 मधील केंद्रप्रमुख पदाच्या सेवा प्रवेश नियमात आवश्यक त्या सुधारणा करण्याची कार्यवाही स्वतंत्ररित्या सुरू आहे. सबब महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम 1967 मध्ये आवश्यक त्या सुधारणेसंदर्भातील सुधारित अधिसूचना निर्गमित होईपर्यंत केंद्रप्रमुख संवर्गातील पदोन्नती संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या संदर्भाधीन क्रमांक 3 येथील नमूद शासन निर्णयातील सुधारित तरतुदीप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. त्याचप्रमाणे केंद्रप्रमुख पदाच्या पदोन्नती संदर्भात शासनाकडे मार्गदर्शनासाठी प्रलंबित प्रकरणाबाबतही नियुक्ती प्राधिकारी तथा सक्षम प्राधिकारी यांनी त्यांच्या स्तरावर सदर मार्गदर्शक सूचनाप्रमाणे कार्यवाही करावी. सदर शासन परिपत्रक शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. अशा प्रकारचं हे महत्त्वाचं शासनाचं परिपत्रक आहे, जे महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर सुद्धा आपल्याला वाचता येईल. केंद्रप्रमुख पदाच्या पदोन्नतीच्या अनुषंगाने हे महत्त्वाचं परिपत्रक आपल्यासमोर मी प्रस्तुत केलं, ते आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.